हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर घरत गणपती या सिनेमाचा ग्रँड ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच पार पडला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत खूप यंग, एनर्जेटिक आणि हँडसम असे माझे खूप आवडते अजिंक्य सर आहेत.
तुमच्या मागे घेता यार.
खूप स्वागत तुमचं. कसे आहात?
Thank you. एकदम मस्त, एकदम मस्त. एवढी तू मला उपमा दिल्यानंतर मी अजून मस्त झालेलो आहे आता. आणि एवढ्या सुंदर मुलीने जेव्हा आपल्याला एवढं सगळं म्हटलेलं असतं तेव्हा I am really really thankful. Thank you.
आणि मी म्हटलं असं घरत गणपती या सिनेमातून तुम्ही 25 वर्षांनंतर भेटीला येत आहे, कशा भावना आहेत आणि काय सांगाल सिनेमाविषयी?
नाही, 25 वर्षानंतर आम्ही एकत्र काम करतो. खूप छान भावना आहेत, म्हणजे इतकी मजा आली, आम्ही एकत्र भेटलो आणि नेमकं जेव्हा भेटलो तेव्हाच त्याच दिवशी सरकारनामाला 25 वर्ष पूर्ण झालेली होती. तेव्हा एक खूप छान फिलिंग होतं, एक वॉर्मथ होती आणि मला असं वाटतं की लोकांनाही आम्हाला दोघांना पुन्हा इथे ह्या स्क्रीनवर बघायला खूप आवडेल. एक खूप छान केमिस्ट्री आहे आणि ती छान पद्धतीने नवज्योतनी टिपलेली आहे. तर मला असं वाटतं की हा चित्रपट मला आणि अश्विनीला दोघांनाही खूप प्रिय आहे, कारण इतक्या वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि आता बहुधा पुन्हा बरेच कामं एकत्र करू.
नक्कीच, आणि आम्हालाही बघायला खूप आवडेल. तर काय तुमची भूमिका आणि घरत गणपती तुमच्या नजरेतून काय?
घरत गणपती माझ्या नजरेतून एक पूर्ण कौटुंबिक असा सोहळा आहे. मी त्याला कौटुंबिक हे नाही म्हणणार, इकडे ठीक आहे ना, कौटुंबिक सोहळा आहे, कारण 14 जणांचं हे सुंदर कुटुंब गणपतीला एकत्र येतं आणि त्या गणपतीच्या गौरीपर्यंतच्या विसर्जनापर्यंत काय काय घडतं, त्या घरामध्ये घडणाऱ्या गोष्टी, त्या घरामध्ये घडणारी वाद, त्या घरातले, हे सगळं प्रत्येक प्रेक्षकाला आपल्या घरातलं कुठेतरी जाणवणार आहे, वाटणार आहे, त्याला आपलेपणा वाटणार आहे प्रत्येक कॅरेक्टर. माझं शरद नावाचं कॅरेक्टर आहे जो गावातून शहरात गेलेला आहे, शिफ्ट झालेला आहे आणि तो त्याची बायको अहिल्या अश्विनी आणि त्याची दोन मुलं जस्सी आणि भूषण. सो हे आता गणपतीसाठी म्हणून इथे आलेले आहेत आणि इथे मग जे काही गोष्टी ट्रिगर होतात फॅमिलीमध्ये, प्रत्येक फॅमिलीमध्ये हे होत असतं. आणि संजय मोने जसा म्हणाला की आता एकत्र राहण्याचा सवय तुटलेली आहे लोकांची, तेव्हा आत्ताच्या घटकेला इव्हन थोडासा स्पार्क झाला तरी तो खूप मोठा लाईटनिंग झाल्यासारखं वाटतं. तर असेच हेवेदावे छोटे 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 होणाऱ्या गोष्टी या चित्रपटाद्वारे तुम्हाला दिसणार आहेत आणि तुम्हाला नक्कीच आयडेंटिफाय होणार आहेत की अरे हो, हे तर आमच्या घरात होतं. आणि ह्याच्यातून सर्वात उत्तम हे आहे की शेवटी दिग्दर्शकांनी ह्या सगळ्यातून गेल्यानंतरही एक कुटुंब हे कुटुंबच असतं आणि त्या कुटुंबातले प्रत्येक सदस्य हा आपला एक दुसऱ्यासाठी जगत असतो आणि हे महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. तेव्हा I think it's a lovely watch.
आणि मी म्हटलं असं
हा होऊ दे.
कोकणामध्ये पूर्ण शूट झाले तर छान निसर्ग सौंदर्य स्वर्ग म्हटलं जातं त्याला, तिथे शूट होणार आहे. पण कलाकार म्हणून एक ती अशी गोष्ट असते ना, स्क्रिप्ट वाचल्यानंतर की हो बाई, या गोष्टीसाठी मी हा सिनेमा करायला अगदी तयार आहे, अशी कोणती गोष्ट तुमच्या मनात आली स्क्रिप्ट ऐकल्यावर?
मला खरं सांगू तर मी हा जेव्हा चित्रपट ऐकला तेव्हा एखादी गोष्ट मेन याच्यातली अशी कुठली जाणवली नाही. हा एक नक्कीच होता की अश्विनी माझ्यासोबत असणार आहे, हा एक डेफिनेट कॅच हुक पॉईंट होता. परंतु त्याहून अधिक मी असं म्हणेन की एकूणच स्क्रिप्टचीच जी बांधणी होती ती आणि दिग्दर्शकाचा स्वतःतला असलेला कॉन्फिडन्स हा तुम्हाला दिसतो आणि त्यातूनच तुम्हाला लगेच जाणवतं आज इतकी वर्ष इतके चित्रपट झाल्यानंतर की नाही, हा चित्रपट कसा होईल, कसा चालेल हे आपल्याला नाही सांगता येत, परंतु हा बनेल तरी नक्की चांगला, कारण याच्या मागचे लोक खंबीर आहेत, हा चांगल्या पद्धतीने बनेल आणि एक्झॅक्टली तसंच झालंय. आणि माझी आता खात्री आहे की ऑडियन्सलाही हा खूप आवडेल.
आणि पावसाचं स्टारकास्ट किती छान आहे, यंग जनरेशन खूप सारे आहेत, जुने आले पण तुमच्या ह्याच्यातले कलाकार सुद्धा खूप सारे आहेत.
सगळे आहेत. या या
शुभांगी मोने मॅम आहेत, संजय सर आहेत, त्यांच्यासोबत कसं होतं तुमचं?
खूप छान. मी शुभांगींबरोबर दोघांबरोबर फारसं काम केलेलं नव्हतं, पण मोन्याबरोबर खूप काम केलंय मी, सुकन्याबरोबर खूप काम केलंय.
काय नावाने सेव्ह केलं? हो, पणजे काय प्रश्न आहे?
तेव्हा आमचा आधीचा खूप जवळ जवळ होता. पण आज ना मराठी चित्रपट म्हटला की महाराष्ट्रात प्रत्येक कलाकार हा एक आपल्या आपल्या कुटुंबातला सदस्यच असतो, तेव्हा सगळ्यांबरोबरच काम करताना खूप बरं वाटलं. आणि आम्ही एकत्रच जवळपास 20 दिवस केरलामध्ये आणि 25 दिवस गुहागरला होतो. So we all enjoyed, had a fun time आणि it was memorable.
आणि आता 26 जुलैला येतोच येस, त्याबद्दल काय जनतेला सांगता?
हो, 26 जुलैला येतो. नाही, मी एवढं सांगेन की एक कौटुंबिक सोहळा बघण्यासाठी विसरू नका. नक्की या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जाऊन 26 जुलैला हा चित्रपट निश्चित पहा. Gharat Ganpati.
Thank you so much.
Thank you.